नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आपल्या शेतामध्ये आणि ते म्हणजेच आपल्या Rabbi हंगामाची ई पीक पाहणी करण्यासाठी. आता मित्रांनो, बरेच शेतकरी प्रश्न विचारतात की ई पीक पाहणी केली नाही तर काय होईल? तर मित्रांनो, ई पीक पाहणी जर तुम्ही नाही केली तर मित्रांनो याचे खूप गंभीर परिणाम मित्रांनो तुम्हाला भोगावे लागतील. मित्रांनो, पहिला मुद्दा म्हणजे आपण शेतजमिनीसाठी जो खर्च लागतो तर मित्रांनो तो आपण बँकेमार्फत पीक कर्ज म्हणजेच क्रॉप लोन काढून आणतो. तर मित्रांनो याच्यासाठी जर तुम्ही जर पीक पाहणी केली नाही तर तुम्हाला कोणतीही बँक ही कर्ज देणार नाही शेतावरती. यासोबतच मित्रांनो, सरकार जे नुकसान झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना मदत करतं तर मित्रांनो ती कुठल्याही प्रकारची मदत तुम्ही जर ई पीक पाहणी नाही केली तर तुम्हाला मिळणार नाही. व यासोबतच तुम्ही जो पीक विमा काढता तर मित्रांनो याची परतावा रक्कम सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळणार नाही. आणि त्यामुळेच तुम्ही मुदत संपायच्या अगोदर तुमची खरीप ई पीक पाहणी असो किंवा Rabbi ई पीक पाहणी असो, बरेच शेतकरी म्हणतात की ज्वारी, हरभरा हे कोणते लगे मोठे पीक आहेत आणि त्यामुळे याची ई पीक पाहणी नाही केली तर काय होणार? परंतु मित्रांनो, तुम्ही तुमची ई पीक पाहणी करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामुळेच ही ई पीक पाहणी आपल्या मोबाईलच्या माध्यमातून फक्त आणि फक्त दोन मिनिटांमध्ये कशा पद्धतीने करायची याचीच थोडक्यामध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, बाकी अशाच व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या व्हिडिओज तुम्हाला लवकरच पाहायला मिळतील. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन ई पीक पाहणी हा ॲप्लिकेशन download करून ओपन करायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुमचा जो विभाग आहे तर तो निवडायचा आहे. तर मी इथे माझा विभाग छत्रपती संभाजीनगर निवडत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या ग्रीन कलरच्या बाणावरती क्लिक करायचे आणि त्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक करायचे. त्यानंतर मित्रांनो, तुमचा जो मोबाईल नंबर आहे तर तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पुढे जा हे जे ग्रीन कलरचं बटन आहे तर या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा, त्याच्यानंतर तुमचा तालुका आणि त्याच्यानंतर तुमचं गाव. म्हणजे मित्रांनो एवढं सगळं तुम्हाला निवडायचं. पण लक्षात ठेवा, तुम्ही जे राहता ते गाव नाही तर तुमची शेतजमीन ज्या गावामध्ये आहे ते गाव निवडायचं आहे. या ग्रीन कलरच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, तुम्हाला तुमचं नाव सर्च करायचं आहे किंवा गट नंबर सर्च करायचा आहे. जसं की मी इथे गट नंबर टाकून मी इथे माझा गट नंबर सर्च करतोय. आता मित्रांनो, शोधावरती क्लिक केल्याच्या नंतर आता इथे गटातील नावे येतील. बघा, इथे खातेदार निवडा ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तर इथे आपल्याला आपलं नाव निवडायचं आहे आणि ग्रीन कलरच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमचा होल्डिंग नंबर दिसेल, तो बरोबर आहे का व्हेरीफाय करायचा आहे आणि परत एकदा ग्रीन बटनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, आपला मोबाईल नंबर बरोबर आहे का तो पाहायचा आहे आणि पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, काही वेळाने लोड होईल व त्याच्यानंतर तुम्ही सक्सेसफुली ई पीक पाहणी ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन व्हाल. आता मित्रांनो, हे दाखवत आहे की तुमची नोंदणी अगोदरच झालेली आहे. तर मित्रांनो, खातेदार निवडा या ऑप्शनवरती क्लिक करून आपलं नाव शोधायचं आहे आणि आपला जो ओ टी पी म्हणजे संकेतांक आलेला आहे तर तो इथे संकेतांक टाकायचा आहे.
मित्रांनो, संकेतांक टाकल्याच्या नंतर या ग्रीन कलरच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता त्याच्यानंतर मित्रांनो इथे अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल, तर पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती तुम्हाला इथे एकदा क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, पीक माहिती नोंदवावरती क्लिक केल्याच्या नंतर आपलं इथे नाव दिसेल. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपला होल्डिंग नंबर तो निवडायचा आहे, तो त्याच्या खालीच असतो. तर मित्रांनो, यावरती क्लिक केल्याच्या नंतर होल्डिंग नंबर, आता गट नंबर आणि मित्रांनो लक्षात ठेवा हंगाम या ठिकाणी तुम्हाला Rabbi हंगाम निवडायचा आहे, संपूर्ण वर्षाच्या जागी निवडायचं नाहीये. Rabbi हंगाम निवडल्याच्या नंतर पिकाचा वर्ग यामध्ये एक पीक करायचं आहे, कारण आपला हरभरा हे एक पीक आहे म्हणजे स्पेशल पीक आहे. त्याच्यानंतर पिकाचा प्रकारमध्ये पीक आणि पीक कोणतं आहे तर ते पीक निवडायचं आहे. आता मित्रांनो, पीक निवडल्याच्या नंतर तुम्हाला जर तुमचं एक एकर क्षेत्र असेल तर झिरो पॉईंट चाळीस आर, तर इथे माझं अर्धा एकर आहे त्यामुळे झिरो पॉईंट वीस आर केलेला आहे. सिंचन साधनेमध्ये विहीर केलेले आहे आणि आपण पाणी कशाने देतो तर मी इथे तुषार सिंचन निवडलेलं आहे. त्याच्यानंतर पेरणीची तारीख टाकायची आहे व पुढे जा या ऑप्शनवरती एकदा क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, इथे क्लिक केल्याच्या नंतर आपण बरोबर लोकेशनमध्येच आहे का इथे एकदा दाखवत आहे. मित्रांनो, तुम्ही जर लोकेशनमध्ये नसाल तर अद्ययावत करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे, ते रिफ्रेश होईल. आता मित्रांनो, छायाचित्र निवडा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तुमच्या पिकाचे दोन वेगवेगळ्या अँगलने फोटो काढायचे आहेत. तर मित्रांनो, फोटो सक्सेसफुली काढल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो इथे एकदा तुमची संपूर्ण माहिती दाखवली जाईल. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती एकदा बरोबर आहे का ते व्हेरीफाय करायचं आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो खाली एक एरर दाखवलेला आहे बघा, म्हणजे एक चौकोनी बॉक्स आहे, त्यावर एकदा टिक करायचं आहे आणि पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आपली पीक माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे, अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. आता मित्रांनो, तुमची एका पिकाची म्हणजे ई पीक पाहणी झाली. आता त्याच पद्धतीने तुम्ही दुसऱ्या देखील पिकाची ई पीक पाहणी करू शकता.
आता मित्रांनो परत एकदा तुम्हाला खाते क्रमांक, गट क्रमांक हे निवडायचं आहे, जसं की आपण पूर्वी हरभऱ्याची करताना केलं होतं. त्याच्यानंतर हंगाममध्ये Rabbi हंगाम निवडायचा आहे. पिकाचा वर्ग यामध्ये एक पीक निवडायचं आहे, मिश्र पीक करायचं नाही आपल्याला. त्याच्यानंतर पिकाचा प्रकारमध्ये पीक आणि आपलं जे पीक आहे तर ते तुम्हाला पीक या ठिकाणी निवडायचं आहे. आता मित्रांनो पीक निवडल्याच्या नंतर आपलं पीक नेमकं किती क्षेत्रावरती आहे तर मित्रांनो मी इथे झिरो पॉईंट म्हणजे जेवढं पण आपलं गुंठे असेल तर तेवढं निवडायचं आहे आणि मी इथे विहीर निवडलेली आहे व सिंचनमध्ये तुषार सिंचन म्हणजे स्प्रिंकलर आपण ठिकाण म्हणतो, तर मित्रांनो ते स्प्रिंकलर निवडलेलं आहे. आता त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे किमान आधारभूत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे का, म्हणजेच सरकार जे नाफेड अंतर्गत तुमचं पीक विकत घेतं तर मित्रांनो त्या हमी भावाने तुम्हाला नोंदणी करायची आहे का, तर होयवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला एकदा लोकेशन दाखवलं जाईल, तुम्ही बरोबर आहात का, तर त्यावरती क्लिक करून तुम्हाला वेगवेगळ्या दोन अँगलने फोटो काढायचे आहेत.
व त्याच्यानंतर तुमची एकदा संपूर्ण माहिती दाखवली जाईल. त्यावर एकदा चौकोनी बॉक्सवरती टिक करून तुम्हाला इथे पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची या देखील पिकाची नोंदणी झालेली आहे. बाकी मित्रांनो, ई पीक पाहणी करताना तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.